पानी लग गया रे, पानी लग गया, मशीन बंद कर रे, केसिंग डालनी है रे.
पाटील याच्या वावरात तर चांगलाच पाणी लागलंय की. असं पाणी लागलं पाहिजे की आपल्या वावरात. काहून नाही लागत शिवलाल भाऊ आपल्या वावरात? आपल्या वावरात पाणी नाही, पाणी लागते म्हणजे लागते. हो म्हणा, पाणी तर लागलच तुम्हाला. तो वावरात पाणी नाही आहे की, पण बोर कुठं लागते तुम्हाला? खोदून टाकू ना शिवलाल भाऊ, काही बात नाही ना, विषय नाही काही. आजच खोदून टाकू बोर आपल्या वावरात.
बोला भाऊ, काय म्हणता, कसं येणं झालं? बोला, काय म्हणता?
काही नाही जी, आम्हाला बोर खोदायची होती लाईना पाटलाच्या वावरात. तर आलो होतो बा पाहाले तुमचा कारभार.
बरं बरं, कुठं आहे वावर तुमचा?
इथंच आहे जी, दोन तीन वावर सोडून आपला वावर आहे मागच्या बाजूनं.
बरं बरं, तुम्ही मोठ्या पाटलाचे चिरंजीव आहे का? लाईने पाटील आहात का तुम्ही? पाहिल्यासारखं वाटत आहे.
हो हो, मी लाईने पाटीलच. तुम्ही कसे ओळखता मला?
अरे कोण नाही ओळखत हो पाटील, तुमच्या बाबाला सर्व जण ओळखते.
बाबाला ओळखता का तुम्ही? कसे ओळखता तुम्ही बाबाला?
तुमचे बाबा आमच्या परिचयातलेच आहे, तुम्ही काही दूरचे नाही आहे आमचे.
मग तर चांगलंच, जवळचेच निघाले तुम्ही, काही वादच नाही राहिला आता. खोदून टाका पाटील एकदाच करून बोर करून, जवळचेच आहे आपल्या. हो हो, बाबाच्या वय किती आहे तर काय म्हटलं, काही विषयच नाही आता. बरं साहेब, काय फूट घेता तुम्ही? बोर खोदायची होती आम्हाला. काय द्यायचं ते देऊन टाकजा आता, मोठे पाटील आहे म्हटल्यावर काही पाहत नाही लागत. बरं बरं, ठीक आहे ना, या तुम्ही वावर आले आमचं हे नीट झाल्यावर. बिलकुल, तुमच्या वडिलाला भेटायला येणारच होतो मी, तर बोरचा बोलून घेऊ आपण, बोरवेलचा आपल्या. बरं बरं, धन्यवाद. चला शिवलाल भाऊ.
चला पाटील. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल्स लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो.